ताई आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे डी वाय एस पी काय आपली मागणी खडी क्रिशर बंद करण्यासाठी मागणी आहे कुठे सुरू आहे या गावात आहे म्हणजे गावाशेजारी आणि आमच्या त्यांच्या जवळच आहे बांधालाच खडी क्रिशर आहे ती, चे ती बंद होण्यासाठी आमची कारवाई करण्याची पण कोणी आमची दखल घेत नाही बर आतापर्यंत आपण कुठे निवेदन दिली काय प्रांत ऑफिसला दिला ग्रामपंचायत मध्ये पण दिला आणि जिल्हा अधिकारी तहसील कार्यालय मध्ये पण दिलाय पण नाही आलं आमची दखल कोणीच घेत नाही काय त्रास त्रास आमच्या बागेवर आणि मजूर लोक बी कोणी येत नाही आणि जसा आपल्याला भाव पाहिजे तो तसा भाव बी भेटत नाही खडी खर्च किती दिवसापासून आहे तिथे दोन हजार एकोणीस पासून आहे सहा वर्ष होत आली त्या धुळीमुळे आमची सासूबाई पण वारले दमाच्या त्रासामुळे आता श्राद्ध झालं सात तारखेला त्या आम्ही मागास वर्गीय असल्यामुळं आमची कोणी काही दखल घेत नाही आमची एकटी वस्ती त्याच्यामुळं बाहेरच्या लोकांचा बी मोठे जे लोक आहेत ना ते हे पैसे देऊन दबाव आणतात त्यांना आणि त्याच्यामुळं आम्हाला त्रास देतात दबाव आणणार ते गावात कुर्डवाडीचे जगताप तर ते लोक तर त्यांचा दबाव येत आहे आम्ही एक दिवस वस्ती असते आम्ही अचानक कुठे काम करतो अचानक कोणी बी आलं तर आम्ही काय करायचं बालाजी तुम्ही शिरसलं निवेदन देत आहे प्रशासनाला सगळ्यांना निवेदन दिलं तरी कोणी आमची दखल घेत नाही काय घेत नाही ते मोठे लोक आहेत ते पैशावाले आहेत आम्ही गरीब लोक आहे आमचा कोणी न्याय करत नाही प्रशासनातलं कोण त्याच्यात सहभागी आहे असं वाटतं तुम्हाला सगळे सहभागी असतात त्यांना पैसे भेटतात त्याच्यामुळे कोणीच बोलत नाही आमची दखल घेत नाही दादाचा आजार झाला मला तर डोळे रस्ता माझ्या वावरात नच आहे बांधकरीच आहे माझा ते खडीकड असं दगाड दोंढ काय बी उचलतंय आणून टाकतंय आणि त्याचं सगळे धूळ माझ्या रानात घरात सगळ्याच्या जाती तर मला झालाय पोराला झालाय मालकीनीला झाला आहे त्या दांब्याच्या आजारान आम्हाला शेतीत काय सुद्धा काम करता येत नाही <coughs> दोन <coughs> दो, एकरातनच रस्ता आहे माझा त्या रानात दोन एकरातलंच दान येत नाही कुठल्याच कांदा येत नाही मग येत नाही येत नाही काय नाही जरी आल्याला कारखाना तोडून नेला तर ते अर्धा त्याच्यापासून तर असे किती बऱ्या त्याला सांगितलं तर तिने होय होय म्हणते गप्प बसते ते कोणाचा विचार करत नाही ना काय नाही आम्ही कुठाऱ्याला ह्याला गावा त्याला सांगितलं तर होय म्हणते तिने माघरा ते पुढं कोणीच येत नाही आता आमच्यावर मराठी बाळ आली तरी गावाली बी कोणी बी शेजारी ही कोणी सगळे हसत बसते ती आमच्याकडे कोणी बागा नाही त्याका नाही काय बघ म्हणून सगळ्यात उतरले आता मग काय असेल तुमचं नियोजन असेल द्यायचं असेल काय आम्हाला मदत करायचं करा नाही तर आम्ही उद्या जर चालू केलं तर आमची आम्ही मरायचं तर असं आहे की जात त्यांना पण बोलायचं कोणी सगळी पाठीमागं तोंड धडी तुम्ही काय आलाय आम्हाला बागायचं त्यांच्या शेजारीच आहे भाऊजनाचं पण वाटून आले उलिओ जास्त त्रास मलाच होते त्याला माझे भाऊ दोन मुंबई एक मुंबईला गेलाय जगायला पुण्याला आहे पडाखाय दुवा एक जणांची तर पडाखा डोळे मुळे काय येत नाही काय नाही आणि गावातल्या पुटाऱ्यांना सांगितलं दुसऱ्या गपच बसते ती सांगतो आम्ही त्याला एवढंच म्हणते ती काय बोलत नाही तसं नाही त्याला चालू करण्या संदर्भात त्या सरकारचे नियम असतील ना तर असतील की पण आम्हाला तर गाडप त्याला खर्च आहे आणता येतं काय कुठं जायचं ते काय सगळं नियम मागितले पंचायत आम्ही नकला मागितल्या त्यांनी नकला दिल्यात आम्हाला काय काय त्यांनी काय केलंय त्यांनी त्याचा गट नंबर वगैरे टाकलाय आणि त्याला जे नकला दिलेत त्यांनी की बाबा दोनशे मीटर व ते रस्त्यावर चिटकून आहे कुठं दोनशे मीटर आहे दाखवा तुम्ही तुम्ही बी येऊन बघा दोनशे मीटर आहे बांधकरी असल्यामुळे आम्ही शेतकरी शेतकरी आहे चुटकून रातभर चालव याच्यावर सरळ सरळ वेल बांधकाम विभागानं बघा दिलंय की ती दोनशे मीटर आत आहे आता ती पूर्ण थोडं कमी रस्त्यावरच असलेली आहे त्यामुळं काय आणि आम्ही त्यांना सांगितलं तेवढ्यापर्यंत हो दोनशे मीटर सगळ्यांनी बघा तुम्ही त्यांनी आम्ही नकला मागितल्या दोनशे मीटर अंतर मग सांगितलं तुम्ही प्रत्यक्षात येऊन बघा तिथे रस्त्यावरच असले होत्यावर असल्याने बघा तुम्ही आणि सुरुवातीला दोन हजार एकोणीस पासून त्यांनी चालू केलं त्यांनी मिक्सर आपले सिमेंट मिक्सरचा प्लॅन केला चालू हळूहळू त्यांना मोठं वाढवीत चाललं आता आता तर ती सिमेंट मिक्सर उल्लेख पण दिलेला आहे अधिकारी काय करतात तर आम्ही सगळीकडे जाऊन आलो प्रांत तहसीलदार सगळं बघू त्याची काय काय कागद आहे ते का आम्हाला ते दबावाला बळीच पडा ना आम्हाला कोणतं दम देत आहे तुम्हाला काय त्रास होत नाही अशी उडव कोण देत दम तुम्हाला दमकून देत आहे त्याचा जी जी म्हणणार आहे काय भाऊ म्हणून त्याचं नाव आहे ती डायरेक्टच म्हणतो तुम्हाला त्रास होत नाही म्हणतो तुम्ही कुशाल म्हणून बाला शिरस करायचा जे खडे मालक आहे का त्याचा माळी कुठला आहे पिंपळण्याचा आणि ते काय करते तुम्हाला त्रास होत नाही ह्यांना त्रास होत नाही असं म्हणजे प्रत्येकाला आता इतके दिवस शेतकरी काय होतं दोन हजार तेवीस पासून आम्ही पाठपुरावा केला बाकीचे शेतकरी शेतकरी काय पुढे ग्रामपंचायत आम्ही ग्रामपंचायत आम्हाला ठराव द्या तर ग्रामपंचायत काय म्हणली की बघू देतो म्हणली आणि विषय असा झालाय की विषय असा झालाय तिथं की ग्रामपंचायत एका साईडला राहते ना आम्ही एका साईडला शेतकरी पडतो त्यामुळे आमच्या अंगावरती पूर्ण आहे राणावरती येत मजूर येत नाही कामाला दम्यासारखे हा शेजाऱ्यांना दमा झाला मग आमची वाट बघता एकदा की ही असं आम्हाला प्रशासन वाटलं काय भूमिका आहे नेमकी आम्ही आता, आता सुरुवातीला आंदोलन करून बघणार आणि आंदोलन करून परत थोड्या दिवसांनी त्याच्यावर नाही भागलं घंटानादा आंदोलन करणार आणि शेवट मग सव्वीस जानेवारीला आमरून तर ठरलेलंच आहे त्यात काय वाद नाही तोपर्यंत प्रशासना आमची दखल घ्यावी असं एवढंच <laughs> आमचं वेळ देऊन आम्हाला शेतकऱ्यांना समजावून घ्यावं हा खरी क्रेशर हा राजरोसपणे काही वन विभाग अधिकारी असतील किंवा तहसील विभाग असेल आमच्या गावामध्ये तीन तीन एकरामध्ये अवैध उत्खनन चालू होतं म्हणजे हे कुणाच्या ह्याच्या सतरच्या एखादी चालतं हे सगळं अधिकाऱ्यांना सगळ्याला माहीत असतं आता पाठी मग कोरडूसारखं प्रकरण झालं एक दोन टीपर्यंत मरून काढलं तर तिथं पूर्ण प्रशासन जागा झालं सगळे अधिकारी वगैरे सगळे वर्ग तिथं आले मग एवढं तिथं की तत्परता कशी होती तिथं आता मग आमच्या गावामध्ये दोन दोन तीन तीन एकरामध्ये खाणे चालतात असे मोठे मोठे शेततळी चालतात त्याचा महसूल करायला म्हणजे महसूल खात्याला भरला जातो का काय अवैध चालू आहे हे सगळ्या शेत्रस्त प्रशासनानं त्याची दखल घेतली पाहिजे आणि हे खडीकेशर जे आहे का हा रो एकदम रोडवर आहे सरकारचा नियम आहे की रस्त्यापासून ते दोनशे ते कमीत कमी जास्तीत जास्त पाचशे मीटर एवढ्या अंतरावर असलं पाहिजे हे सरकारची सगळी नियमावली आहे का ही सगळी फाट्यावर मारत ह्या खडीकेशर मालकानं हा तिथं खडीकेशल चालू केलेला आहे आणि हे कुणालाही म्हणजे दखल घेत नाही याचा अर्थ ह्याचं प्रत्येक सगळ्याला वैयक्तिक काय साध्या उपयोगेत बोलायचं ह्याला सगळं हप्त वगैरे चालू आहे त्याच्यावर मग ते महसूल खात्याला असेल वन विभाग खात्यामध्ये असल पर्यावरण विभाग असेल त्याला परवानगी देत कशा जर दिल्या परवानग्या जर ह्याला सरकारचं जर परवानगी आहे तर त्यांनी आम्हाला दावावी की हा ह्या अधिकाऱ्यानं मला ही परवानगी दिलेले आणि हे सरकारच्या नियमावलीत बसते असे दिलेले दावं होते आम्हाला मध्यंतरी आपण आपली प्रतिक्रिया देताना सांगितलं होतं की धुळीमुळे आम्हाला आमच्या शेती ऊस असेल वा ते पिटवून देऊन परत आम्हाला म्हणजे बरोबर आहे तर दुरुळा जर एवढा उडतो ना तर आता ज्याला काय वाटतं बाषेट देऊन बघा आसपासच्या शेतीची पाहणी करा तिथं फळवर्गीय पिकं आहेत आपलं केळी आहे मका आहे ऊस आहे ह्याच्यावर दुरुळा एवढा बसतो ना या दुरुळ्यामुळे तिथली जनवर सुद्धा ते वैरण खात नाहीत आणि जर खाली तर ते आजारी पडतात एवढी परिस्थिती बेकार आहे जनावरांची जर ही परिस्थिती तर माणसाला श्वसनाच्या आजार होऊन सारखे आजार होत आहे श्वासनात त्रास होऊन ऊस काय निवेदन काय दिलंय का आणि आता हिथं एस पी ऑफिस ला येऊन निवेदन द्यायचं एवढच विषय आहे की आम्हाला असं आता विषय कसा आहे त्यात निमगाव आमच्यासोबत माजायला तयार आहे पण समोर यायला कोण तयार नाही म्हणजे त्रास सगळं आहे पण मग माणसं घाबरतात हबरतात बाबा नको आपल्याला दमदाटी होईल आपलं आप कुठं चांगलं चाललंय आता कशाला लोक नाद नद लागायचे म्हणजे ह्या गोष्टीमुळे आता हे सगळं शेतकऱ्यांना दमात घेण्याचा प्रयत्न केला जातो त्यामुळे आम्ही एसपी ऑफिसला असं निवेदन दिलं की जर आमच्या काही जीवाचं बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण म्हणजे तर क्रिशरवर आम्ही गेलो जर आम्हाला काही हानमार झाली वगैरे काय झालं तर त्याला जबाबदार कोण त्यासाठी आम्ही एसपी ऑफिसला निवेदन दिलेलं काय दिले काय मॅडम याच्यावर सर्व माझ्या मी आधी तहसील प्रांत मी अडबला आणि तहसीलदारला विचारून जे काय पुढील कायदेशीर कारवाई होईल का ते करायला सांगेल म्हणजे मी